राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरसकट पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, 2023चा उर्वरित पीक विमा जुलै अखेरपर्यंत देणार कृषी मंत्री धनंजय मुंडे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गतवर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने पीक विमा मंजूर केला होता. मात्र काही तांत्रिक कारणाने अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नव्हता. तसेच आलेल्या माहितीनुसार 2023चा उर्वरित पीक विमा जुलै अखेरपर्यंत देणार असल्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सोयाबीनची दर कोंडी अजूनही कायम, शेतकरी व्यापारी सापडले अडचणीत. जर पाहायला गेलं तर गेल्या 8 महिन्यांपासून सोयाबीनच्या दरामध्ये कोणत्याही प्रकारची वाढ होत नसल्याने शेतकऱ्यांसह व्यापारी वर्ग अडचणीमध्ये आलेला आहे. सोयाबीनचे दर वाढेल या आशेवर शेतकऱ्यांनी मागील एका वर्षापासून सोयाबीनचे पीक घरामध्ये ठेवलेले आहे. तसेच बाजारपेठेमध्ये सोयाबीन कमी प्रमाणामध्ये विक्रीस येत असल्यामुळे व्यापारीही त्रस्त झाले आहेत. सोयाबीन बियाणाचे दर गतवर्षीपासून वाढत आहेत, मात्र सोयाबीनच्या किमती घसरल्याने शेतकरी हतबल झालेले आहेत. सोयाबीन 4000 रुपये क्विंटल तर बियाणे 12,000 रुपये क्विंटल दराने विकले जात आहे. 3.25 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची 138 कोटी रुपयांची भरपाई, गेल्या वर्षीच्या खरीप हंगामासाठी मदत, रक्कम बँक खात्यावरती जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या वर्षी पर्जन्यमान कमी झाले होते, त्यामुळे खरीप हंगामाला मोठा फटका बसलेला होता. यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यातील 3,39,000 शेतकऱ्यांना 138 कोटी रुपयांची भरपाई मिळाली आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग झालेली आहे. गेल्या 4 वर्षातील सर्वाधिक भरपाई आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या पेरणीसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्याची मागणी. जर सविस्तर पाहायला गेलं तर मागील काही महिन्यांपासून शेतकऱ्यांना अनेक संकटाचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलेली आहे. शेतकरी कधी दुष्काळ तर कधी अवकाळी पावसामुळे संकटात आहे, त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. कोकणात मुसळधारेचा इशारा, उर्वरित राज्यात विजांसह पावसाचा अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मान्सून सक्रिय झाल्याने कोकण आणि घाटमाथ्यावर सततधार पाऊस पडत आहे. राज्यातही पावसाला पोषक हवामान होत आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा, तसेच विदर्भ, मराठवाड्यासह उर्वरित राज्यात विजांसह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे.
58,000 शेतकऱ्यांना दिले 443 कोटींचे पीक कर्ज. खरीप हंगाम 1470 कोटी 97 लाखांचे उद्दिष्ट. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप हंगामातील पेरणीसाठी शेतकऱ्यांना बँकांकडून पीक कर्ज वाटप सुरू आहे. परभणी जिल्ह्यात आतापर्यंत 58,144 शेतकऱ्यांना 443 कोटी 58 लाख रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना खरीप हंगामामध्ये पेरणी करण्यासाठी आर्थिक दिलासा मिळाला आहे. यंदा उडीद मूग करणार शेतकऱ्यांना मालामाल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मागील काही वर्षापासून कडधान्याचा पेरा कमी होत आहे. यामुळे सामान्य माणसाला डाळ खाणे देखील परवडणासे झालेले आहे. सध्या तूर, मूग, उडीद आणि हरभरा डाळींच्या दराने शंभरी पार केली आहे. त्यामुळे यंदा ज्या शेतकऱ्यांनी मूग, उडीद व इतर कडधान्याची लागवड केली असेल त्या शेतकऱ्यांच्या मूग, उडीद डाळीस चांगलाच दर मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असं सांगण्यात येत आहे. केवायसी नसल्याने 21,000 शेतकऱ्यांचे 18 कोटी रुपये पडून अनुदानाची रक्कम परत जाण्याची शक्यता. जर पाहायला गेलं तर राज्य शासनाने दुष्काळ, सततचा पाऊस यासह इतर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना निधी मंजूर केलेला आहे. तसेच 21,526 शेतकऱ्यांना अनुदानापोटी 17 कोटी 98 लाख रुपयांची रक्कम दिली असताना त्यांनी ई केवायसी केली नसल्याने अनुदानाची ही रक्कम शासनाच्या बँक खात्यावर पडून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ ई केवायसी करून घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी होणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. एकंदरीत जर पाहायला गेलं तर तेलंगणा या शेजारी राज्याने केलेल्या ताज्या कर्जमाफीमुळे महाराष्ट्रातील पुन्हा एकदा नव्याने शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप व मित्र पक्षांना शेतकऱ्यांच्या नाराजीचा मोठा फटका बसला. राज्यात विधानसभा निवडणुकी तोंडावरच आलेली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकार शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कर्जमाफीसारखा मोठा निर्णय घोषित करेल का, अशी आशा लावून शेतकरी बसलेले आहे. नोव्हेंबर डिसेंबर 2023 मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या 24,47,000 शेतकऱ्यांना 2253 कोटी रुपयांची मदत. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने 24,47,000 शेतकऱ्यांना 2253 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. नोंदणीकृत 2,93,000 दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाप्रमाणे 223 कोटी 83 लाख रुपयांचे अनुदान वितरित. राहिलेले अनुदान ही त्वरित होणार खात्यात जमा. जर पाहायला गेलं तर नोंदणीकृत 2,93,000 दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाप्रमाणे 223 कोटी 83 लाख रुपये अनुदान वितरित करण्यात आलेले असून राहिलेले अनुदानही लवकरच दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तसेच दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरिता प्रति लिटर 5 रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना जुलै 2024 पासून पुढे चालू ठेवण्याचा देखील निर्णय घेण्यात आलेला आहे.
अंतरिम अर्थसंकल्पामध्ये घोषणा, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अंतरिम अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. जर पाहायला गेलं तर खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये प्रति हेक्टरी 5,000 रुपयांची अर्थसहाय्य देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सन 2023-24मध्ये 350 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे 851 कोटी 66 लाख रुपयांचे अनुदान देण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कांदा आणि कापसाची हमी भावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी 200 कोटी रुपयांचा फिरता निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये 6 लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयांप्रमाणे 1350 कोटी रुपये प्रोत्साहन रक्कम प्रदान करण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 92,43,000 शेतकरी कुटुंबांना 5318 कोटी 47 लाख रुपये अनुदान जाहीर, मात्र शेतकरी 14व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण 92,43,000 शेतकरी कुटुंबांना 5318 कोटी 47 लाख रुपयांचे अनुदान जाहीर करण्यात आलेले असून शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या 14व्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. आलेल्या माहितीनुसार आता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या 14व्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. बाजार समिती पुणे येथे कांद्याला मिळाला जास्तीत जास्त 3100 रुपयांचा दर. जर पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे कांद्याची 13,110 क्विंटलची आवक झाली होती, तर कांद्याला कमीत कमी दर 1100 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 3100 रुपयांचा आणि सरासरी दर 2100 रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती सातारा येथे कांद्याची 309 क्विंटलची आवक झाली होती, तर कांद्याला कमीत कमी दर 2500 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 3000 रुपयांचा आणि सरासरी दर 2750 रुपयांचा मिळाला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.